मंडळी, या रेसिपीमध्ये ना आपण गूळ वापरला आहे ना साखर वापरली आहे, तरीसुद्धा आवळ्याचा वर्षभर टिकेल असा मोरावळा आज आपण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. त्यासाठी घेतले 300 ग्रॅम आवळे, स्वच्छ धुवून घ्यायचे, आकाराने मोठे आणि ताजे फ्रेश आवळे इथे घ्यायचे आहेत. डाग असलेले आवळे वापरू नका. त्यानंतर स्वच्छ धुतलेले आवळे इडली पात्रामध्ये घेतलेत. इडली कुकरमध्ये 1 ग्लास पाणी गरम करून त्यावरती हा मोल्ड 15 मिनिटासाठी ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत आपण इथे 300 ग्रॅम खडीसाखर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतली आहे. तोपर्यंत आवळेसुद्धा छान मऊ झालेत, सॉफ्ट स्टीम झालेत. त्यानंतर आवळे थोडेसे थंड झाले की याला टूथपिकने छोटे छोटे छिद्र करून किंवा होल्स करून घेणार आहोत. त्यानंतर पिठी साखरेमध्ये, म्हणजे जी खडी साखरेची पिठी साखर आहे त्याच्यामध्ये आपण आवळे घोळवून घेतलेत आणि जेवढे आवळे आहेत तेवढीच खडी साखर घ्यायची आहे. त्यानंतर 3 ते 4 चमचे पाणी घालून याला 15 ते 16 मिनटं लो फ्लेमवरती छान शिजवून घेतलं. मस्त मधासारखा रंग आलेला आहे. तर तुम्हीसुद्धा आवळ्याचा सीझन सुरू आहे तर ही गूळ आणि साखर न वापरता खडी साखरेच्या मोरावळ्याची रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.